अठरा लाखाची वळवी काढायला बजेट हे आले टेंडर आले की वळवी लागले आमच्या फाईलला तर ती वळवी काढायला अठरा लाख रुपयाचे टेंडर आहे वळवी नाही वळवी यांच्या डोक्याला लागली आहे आणि वळवीमुळे अख्खा महाराष्ट्र खाल्ला जातोय अध्यक्ष मोदय आपल्याला माहितीये की स्टँडिंग कमिटीचं महत्व काय आपण तर महानगरपालिका चालवणारी माणसात तुम्ही मिस्टर प्रभू मिस्टर शेलार महापालिका कशी चालवायची बोटावर हे सगळं तुम्हाला माहित आहे आता तुम्ही मला सांगा अध्यक्ष मोदय स्टँडिंग कमिटी नाही तर ना हा अधिकार कोणाच्या हातात गेला म्हणजे आयुक्ताच्या मनात येईल ते आणि त्याला फोन कुठं येणार इथल्या सहाव्या मजल्यावर टेंडर ओके हा ओके तो ओके भ्रष्टाचार होऊ दे नाही तर वाटेल ते उद्या चेकच नाही पाच वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच नाहीत ही एक धक्कादायक बाब समोर येते अध्यक्ष मोदय आपल्याला लाज वाटली पाहिजे एम एम आर डी एका पालिका क्षेत्रातलं सर्वात श्रीमंत संस्था होती आज आपल्याला त्याच्यासाठीही सपोर्ट सिस्टीम तयारी करावी लागते पैसेच गायब झाले एम एम आर डी एमधनं आणि एम एम आर डी ए भ्रष्टाचार करतं असा आरोप मुंबईतनं कोणी केला नाही युरोप बंद झाला आणि युरोप मधल्या राज्या राष्ट्रांनी आपल्या पंतप्रधानांना आणि डिप्लोमॅट थ्रू भारताला कळवलं की आमच्याकडे पैसे मागितले आणि पैसे घेतले एम एमआरडीकडनं ही अपेक्षा आणि त्याच्यावर चौकशी वगैरे काय लावायची काय नाही लक्ष पण नाही अध्यक्ष मोदय आमच्या इथे एक नवयुगा नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे हा नवयुगावाला म्हणजे कोण तर मध्यंतरी माहिती आहे आ, ते बांधत होता बोगदा तो बोगदा मध्येच कोसळला आणि पन्नास साठ लोक मध्ये अडकली त्याचा करता करविता नवयुगा आणि आता ह्या नवयुगाला एम एस आर डी सी असू दे नाही तर एम आर डी असू दे सब कुछ नवयुगा नवीन युगच उघडलं त्यांनी कुठलीही परमिशन नाही आमच्या इथल्या कोस्टल रोडला त्या कोस्टल रोडला ओ सी देऊन त्याची ऑर्डर काढण्याची तयारी सुरू केली एम एमआरडी केंद्राची एकही परमिशन आलेली नाही हो अध्यक्ष मोदी आंधोळ कुत्रपीठ खाते अध्यक्ष मोदी हो अध्यक्ष मोदी हो सगळ्यांनीच सांगितलं ही सिडकोची परवडणारी घर आर्थिक दुर्बल आणि असे अल्प उत्पन्न गट वगैरे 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 साठी घर आहेत घर गर कितीला माहितीये का अध्यक्ष मोदय हो बहात्तर लाखाला एक घर परवडणारी घरं बहात्तर लाखाला आणि बहात्तर लाखाची घरं विकण्यासाठी म्हणून आपण चारशे कोटी रुपयाची जाहिरात केली चारशे कोटी रुपयाची जाहिरात म्हणजे भ्रष्टाचाराच्या चार सगळ्या परिसीमा आपण उल टाकलेल्या आहेत अध्यक्ष महोदय हे ही घरं विकलीही जात नाहीत ज्यांनी बुक केली आहेत ते आमच्याकडे येत आहेत ते आमचे पैसे दीड लाख रुपये अडकले ते परत घेऊन द्या सिरक तेही द्यायला तयार नाही पण अध्यक्ष याला न्याय कोण देणार हा जो भ्रष्टाचार वाढायला लागलाय हा थांबवणार कसा आपण अध्यक्ष मध्ये मी एक भ्रष्टाचाराचा नमुना सांगतो मुंबई महानगरपालिका एकूण दोनशे सत्तावीस पैकी एकशे दहा भूखंडांच्या भाडेपटनांची नूतनीकरणाची कारवाई झालेली आता आपण महान, मुंबई महानगरपालिकेचे योग्य आहे का याच्यात भ्रष्टाचार नाही का हा नूतनीकरण करायला तुम्हाला किती वेळ लागतो या भूखंडांचा पण करायचंच नाही फक्त पैसा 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 भ्रष्टाचाराने पोखरली गेली आहे मुंबई महानगरपालिका आणि आम्ही काम करतो आम्ही काम करतो असं सांगून तुम्ही मुंबई महानगरपालिका लुटून टाकली त्याचे असलेले डिपॉझिट सुटवून टाकले अध्यक्ष मोदय मुंबई महानगरपालिकेवर जी परिस्थिती आली आहे त्या परिस्थितीला काळीभूत सरकार आहे आणि या सरकारने जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे हाल केलेत ठाण्यामध्ये आम्ही बघतो साहेब कंट्रोलच आहे इथन फोन आला दे टेंडर तिथनं फोन आला डे टेंडर अरे काय लावले काय लोकनियुक्त प्रतिनिधी असली तर थोडासा अंकुश असतो थो। पण तो अंकुश असूच नाही फक्त सहावा मजला आणि कमिशनर यांचा हॉटलाईन असावी अशी इच्छा असणाऱ्यांना ही निवडणूक नको आहे पण त्याच्यामुळे नगरीचे हाल होत आहेत अध्यक्ष महोदय सगळ्यांनी पाण्याचा प्रश्न उचलला हो पाण्याचा प्रश्न फार गंभीर उचललाय आपण मोठे मोठे रस्ते बांधतोय मोठे मोठे पूल बांधतोय मोनोरोल मेट्रो रेल अमुक रेल तमुक रेल संख्या वाढणार आहे पाणी कुठून आणणार आहे आपलं प्लॅनिंगच नाही पाण्यासाठी ठाण्यामध्ये तर तुम्हाला भीक मागावी भी लागते एक एक, एक एजन्सीकडे जाऊन कधी एमआयडीसी कडे मागावी लागते कधी स्टेम कडे मागावी लागते पण कोणीही लक्ष द्यायला तयार नसतं पाण्यासाठी वणवण वन -वन फिरावं लागतं ठाणेकरांना आणि वाईट ह्या गोष्टीचं वाटत की अडीच वर्ष याच ठाण्यामध्ये आमचे मुख्यमंत्री होते त्याला मुख्यमंत्र्याचं जर सुटकीसारखं का काम होत जर ते तेवीसशे कोटी रुपयाचं कचऱ्याचं टेंडर काढू शकतात तर तेवीसशे कोटी रुपयाचा डॅम पाठवू शकत नाहीत आमच्या इथे अध्यक्ष मोदया तेवीसशे कोटी रुपयाचं कचऱ्याचं टेंडर काढलंय तेवीसशे कोटी रुपयाच आमच्या इथे कचऱ्यात सर्वात जास्त भ्रष्टाचार होतो अध्यक्ष मोदय डम्पिकला जागा नाही कुठेतरी टाकायचं आग लागायची आग लावायची प्रदूषणाने पूर्ण ठाणे शहर वेडलं गेलंय त्याच्यावरती कोणी काही बोलायचं नाही कारण काही उपायच नाही काही करणारच नाहीये अध्यक्ष मोदय हे मला एक अजून आणून लक्षात आणून द्यायचंय ते म्हणजे ठाणे कल्याण डोंबिवली या परिसरातली वाढलेली अतिक्रमण एक क्षमत कशाला कायदे करतो आपण आपण बसून इथे कायदा केलाय ना की जर अनधिकृत बांधकाम केली गेली तर अधिकाऱ्यांना जबाबदार धरू कुठल्या अधिकाऱ्याला जबाबदार धरलं मी आता नाव देतो साठ साठ बिल्डिंग पाडल्या गेल्या साठ बिल्डिंग प्रत्येक बिल्डिंग मध्ये तीस कुटुंब धरा दोनशे कुटुंब रस्त्यावर आली सगळ्या अधिकाऱ्यांनी पैसा घेतलाय बिल्डरने सगळ्यांना पैसे दिलेत कारवाई कोण करणार गरीबांनी फक्त काय असंच मरायचं गरीबांबद्दल प्रेमच नाही अरे कमीत कमी ते अनधिकृत बांधकाम थांबा तरी दिवसा ढवळ्या बांधतायत आणि तुमचे अधिकारी सहभागी आहेत त्याच्यात रस्त्यावरती बांधकाम आहेत मी स्वतः पत्र दिलेत स्वतः पण कुठलीही कारवाई करायला कोणीही तयार नाही करतो ना करतो ना करतो ना आयुक्तांना भेटतो आयुक्तही लक्ष द्यायला तयार नाहीत कंग सब तेरी भी चूप मेरी भी चूप अध्यक्ष मोदय हे अतिक्रमणाचं फार गंभीर प्रकरण आहे रस्त्यावरती बांधकाम व्हायला लागले आहेत एकीकडे आमचे मुख्यमंत्री साहेब म्हणतायत आपण जेवढे पण डीपी रोड आहेत तेवढे उडूया कसले उघडूया दादा बिल्डिंग बांधल्यावरती त्या डीपी रोडवरती कशी काय ते उघडलं जाणार अध्यक्ष मोदय हे एसआरएच एक प्रकरण मला निदर्शन आणायचं फार सिरियस आहे अध्यक्ष मध्ये आपण अनेक वर्ष मुंबईत काम करता एसआरए मध्ये परमनंट स्टाफ घ्यायला परमिशन होती माझ्या अंदाजाने एसआरए चा कायदाच नव्हता आणि परमनंट स्टाफ घेण्याचा अधिकारच नव्हता अचानक काय सूत्र फिरलं माहीत नाहीत पण पंधरा अधिकारी अचानक परमनंट झाले असं म्हणतात की अंडर द टेबल खूप मोठे व्यवहार झाले मला काय त्याच्यात जायचं नाही पण कायदा आहे की नाही अरे कोटेच्या क्या हे सारे मे ए परमनंट आदमी नाही ना म्हाडाचे से आते म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे आते ते सरकारचे आते ते एक अधिकारी तर जलसंपदा विभागातला आहे जलसंपदा विभागातला अधिकारी हा एसआरए मध्ये इंजिनियर आहे आणि तो एफ एस आय कॅल्क्युलेट करतो त्यांनी पाणी घडी मीटर कॅल्क्युले कॅल्क्युलेट करायचं कॅल्क्युलेट बसलाय आणि तो परमनंट झालाय आंधळच्या कुत्रपीठ खात्यात अध्यक्ष मोदय आमच्या ठाण्यामध्ये एक गंभीर प्रकार मी सरकारच्या निदर्शनास आणतोय गेल्या पंधरा वर्षामध्ये म्हाडाची गरज दिलेली नाहीत बिल्डरनी काही प्रमाणात म्हाडाची घरं द्यायची आहेत दा देत नाही काय करायचं ते करून घ्या आमचे अधिकारी लक्ष देत नाहीत आणि म्हाडाची गरज मिळाली नाहीत कशी काय मिळणार गरीबाला घरी घरं जर बिल्डरचीच बाजू घेणार जर तुमची ठाणे महानगरपालिका असेल तर घरं मिळणारच नाहीत ना चौकशी कोण आहेत ते बिल्डर ज्यांनी म्हाडाला गरज दिली नाही आणि त्याच्यामुळे ह्याची चौकशी होणं फार गरजेचं आहे अध्यक्ष मुद, अध्यक्ष मध्ये पाच मिनिट पाच अध्यक्ष मध्ये मला एका मंत्र्याचं इथे कौतुक करावं वाटतंय बारा मिनिटं पाच मिनिटं अध्यक्ष मध्ये बाबा जे आम्ही सहा जण आहोत त्या सहा जणांना वेळ द्या असा अध्यक्षांना प्रश्न नाही आत... समोरच्या बाजूची अध्यक्ष मध्ये सहा जणांना टाइम द्या म्हटलंय ना प्लीज अध्यक्ष मध्ये मला एका मंत्र्याचं इथे कौतुक करावं वाटतं अध्यक्ष मध्ये असं का होतं की दरवेळेस बजेट मांडताना मागासवर्गीयांच्याच बजेटला कात्री लावली जाते आणि जो कॉन्स्टिट्युशनली रॉंग आहे संविधानक अधिकार नाही आणि म्हणून शिरसाट साहेब मनाचा मोठेपणा आहे माझ्या पक्ष बाजूला ठेवावा लागतो जेव्हा ज्यांच्यावर अत्याचार झालाय ज्यांच्यावर अन्याय झालाय पिछडा कुचला उसके हक्क पर अधिकार केलीये अपने में कोई आपनैतिक भेदभाव आज दिल की गहराइयों से आपका अभिनंदन करता हूं कि आपने बहुत कडक मुद्दा उठाया की तुम मेरा निधी नहीं काट सकते हो तुम्हारा अधिकार नहीं है कोणीतरी हे जबरदस्ती बोलायला पाहिजे होतं यांना ऐकवायला पाहिजे होतं यांना वाटतं आपलीच सत्ता आहे आपण करू तो कायदा पण मला अभिमान वाटतो कि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका लेकराने आपल्या समाजाचा निधी मी तुम्हाला कापू देणार नाही ही भूमिका घेतली या भूमिकेमध्ये आम्ही सगळे तुमच्याबरोबर धन्यवाद अरे काय बजेट तुमचं आहे काय अध्यक्ष मध्ये शेवटच्या मुद्द्यावर येतोय अध्यक्ष मध्ये कोर्टामध्ये मजाच चालू आहे बीडला एक न्यायाधीश सस्पेंडेड इन्स्पेक्टर आणि सस्पेंडेड पी एस आय आणि ते पण संतोष देशमुखच्या केसमध्ये त्याच्यावर बसलेत अरे काय आहे की नाही भीती नाशिकमध्ये पोकाट्यांना तर्फ केला निवडणूक लागली तर खर्च वाढेल अरे तुम्हाला काय करायचंय म्हणजे काय गुन्हेगारांना माफ करणार की काय तुम्ही म्हणजे कोर्टामध्ये पण जे काय चालू आहे ते काय बरोबर नाही अध्यक्ष मोदय चॅरिटी कमिशनर चॅरिटी कमिशनर मध्ये तर कोण वालीच नाही हो आमच्या इथे एक अठ्ठावीस एकर फॉरेस्टचा तुकडा फॉरेस्ट कोटी कागदपत्र रतनशी प्रेमजी ट्रस्टने दिली आणि त्या महाशयांनी फॉरेस्टची जमीन विकण्याला परवानगी देऊन टाकली जेव्हा मी बोंबा बोम केली तेव्हा कुठे थांबवलं आणि आता हायकोर्टाने तिच्या स्ट्रिक्चर्स मारली पण आपण जबाबदार धरणार आहोत कि ना चॅरिटी कमिशनर्स ना की तुम्हाला कोणी अधिकार दिले या जमिनी विकायच्या आणि त्यामुळे परिस्थिती दुर्लक्ष झाल्यामुळे अत्यंत गंभीर होत आहे धन्यवाद अध्यक्ष मोदय ओबीसीवर अन्याय होतोय विद्यार्थ्यांना अजून कपडे गणवेश मिळायला पैसे मिळत नाहीये शेवटचे दोन मिनिटं नाही नाही झालं ओबीसी शेवटची शेवट दोन राम जगताप घ्या शोभा शेवटची दोन मिनिटं अध्यक्ष मोदय शेवटची दोन मिनिटं अध्यक्ष मोदय एकीकडे सांगायचं त्यांची वेळ द्याय ते चला वेळ द्या त्यांची एकीकडे सांगायचं आम्ही ओबीसीच्या जीवावर निवडून येतो आणि कात्री कोणाला मारायची ओबीसीलाच ओबीसीलाच कात्री मारायची अरे ओबीसीने काय घोडं मारलं का मार तुमचं अरे तुम्हाला सत्तेवर बसवलं ना ओबीसी त्या ओबीसी चे होताना तुम्हाला काहीच वाटत नाही का विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप नाही शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप नाही म्हणजे अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा